आपण कोणता चॅप्टर शिकलो?
Area and perimeter.
Area and perimeter. मग हे चॅप्टर तर आपण शिकलो, तर याचा जीवनामध्ये काय उपयोग करायचा आपण पाहूया. बघा, हे तुम्हाला पार्टिशन दिसतंय, हे कशाचं आहे? ॲल्युमिनियमचं पार्टिशन म्हणतात त्याला. हे कशासाठी करतात बरं? हे तुम्ही कुठं कुठं पाहिलं? ऑफिसमध्ये पाहिलं, बँकेत पाहिलं, किंवा एखादा व्यवसाय करायचा असेल तर एखादं शॉप असेल किंवा ऑनलाईन सेवा केंद्र असायचं तरी हे करावं लागतं. मग आता याचा खर्च कसा काढायचा हेच तर आपल्याला शिकायचंय. एरिया काढता आला पाहिजे पहिली गोष्ट, ठीक आहे. ते आपण कुठे शिकलो? फॉर्म्युल्यामध्ये शिकलो, पुस्तकामध्ये शिकलो आपण. यानंतर याचा आकार कोणता आहे?
Rectangle.
Rectangle आकाराचा आहे, म्हणजे एरिया ऑफ रेक्टँगलचा फॉर्म्युला वापरणं गरजेचं आहे. आणि एरिया ऑफ रेक्टँगल काढण्यासाठी आपल्याला काय माहीत पाहिजे?
Length, breadth.
length आणि Breadth. ते आपण कशाने मोजू शकतो? टेपनं, आपली किती जागा आहे तेवढी. आणि त्यानंतर स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला काय काढायचं आहे? एरिया. तर बघा, भाव आहे एकशे ऐंशी रुपये स्क्वेअर फूट. किती?
एकशे ऐंशी.
चला काढू आपण याला किती खर्च येणार आहे, ठीक आहे. तर आपण काय मोजणार याची? लांबी आणि रुंदी, ठीक आहे, लेंथ अँड ब्रीड्थ.
अँड ब्रीथ. ब्रीथ.
चला मोज बेटा, तू तिकडून धर जा. तर सर्वात पहिले आपण काय मोजणार आहे? लांबी. बघा या पद्धतीनं तुम्हाला लांबी मोजायची. बघा किती भरली आहे, तर लांबी भरलेली आहे किती फूट भरली बेटा? तर लांबी किती भरली? नऊ फूट भरली लांबी.
नऊ फूट.
आता आपण रुंदी मोजू, पण इथं रुंदी आहे का? रुंदी म्हणजे आपली उंची आहे. चला उंची मोजूया आपण. धर बेटा तू खाली मोज. हा, किती भरली बेटा?
आठ फूट.
आठ फूट. तर आपली लांबी भरली नऊ फूट, रुंदी भरली आठ फूट.
आठ फूट.
आता आपण काढूया एरिया आणि त्यानंतर काढूया किती रुपये खर्च येतो एकशे ऐंशी रुपये स्क्वेअर फूटच्या भावानं. चला बोर्डवर. हा बेटा समृद्धी, आता किती खर्च येईल आम्हाला काढून दाखव.
आपली लेंथ आली ती नऊ फूट आणि ब्रीथ आली ती आठ फूट.
बरोबर, आठ फूट आली आपली रुंदी, बरोबर.
आणि मग आपण याचा गुणाकार केला बहात्तर स्क्वेअर फूट.
हा, मग एरिया आला आपला बहात्तर स्क्वेअर फूट.
बहात्तर स्क्वेअर आप आणि मग रेट मल्टिप्लाय आपला एरिया आलेला भेटला.
नंतर काय केलं आपण? म्हणजे rate multiply by area, very good. मग काय केलं?
आणि मग आपली रेट घेतली होती एकशे ऐंशी
म्हणजे एकशे ऐंशी स्क्वेअर फूटचा भाव चालू आहे.
आणि बहात्तर आपला एरिया आलता एरिया आलता.
हे बहात्तर काय बरं? हा एरिया आला ना, जेवढा जास्त एरिया तेवढे जास्त पैसे पण लागतील. बहात्तर स्क्वेअर फूट एरिया आला मग.
आणि मग आपण याचा मल्टिप्लाय केला
हा, तर आपली अमाऊंट किती आली?
बारा हजार नऊशे साठ.
बारा हजार नऊशे साठ रुपये आपली अमाऊंट आली. आता जो चॅप्टर आपण शिकला आता त्याचा उपयोग आपल्याला जीवनामध्ये पण करता येतो आणि तुम्ही असं पार्टिशनचं माप आरामशीर काढू शकता. आणि व्हिडिओ मॅक्झिमम विद्यार्थ्यापर्यंत पाठवा, म्हणजे त्यांना पण समजलं पाहिजे की शिक्षणाचा जीवनात कसा उपयोग असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.